आज मी बनवणार आहे पनीर मेथी. त्याच्यासाठी साहित्य: कांदा, काजू, बदाम, तेजपत्ता, दालचिनी, मोठी विलायची, हिरवी विलायची, मिरे आणि लवंग. हे सगळे आपण उकडून घेऊया गरम पाण्यात. आता याच्यात पाणी टाकूया. हे उकडायला ठेवू, तोपर्यंत आपण मेथी जुडा घेतले मेथीचा, ते आता तुपात फ्राय करूया. हे पूर्ण साहित्य उकडेपर्यंत तोपर्यंत आपण पनीर आणि मेथी तुपात फ्राय करून घेऊया. हे गॅसवर इकडं शिफ्ट करूया, इकडल्या गॅसवर शिफ्ट करूया. पनीरला तेलात किंवा तुपात परतून घेऊया. मी तेलात परतून घेत आहे, त्याच्यासाठी थोडं तेल टाकत आहे. पनीर थोडं ब्राउनिश होईपर्यंत परतून घेऊया. पनीरला कोमट पाण्यात टाकण्यासाठी मी पाणी इथं ठेवले, त्याच्यात थोडं मीठ टाकूया आणि पनीर ब्राऊन झालं की कोमट पाण्यात टाकूया. बघूया तिकडं कांदा उकडला का. हां, हे पण उकडत आलं. आता इकडलं गॅस बंद करूया. पनीर तुम्ही बघू शकता ब्राऊन कलरवर झालं. आता याला एका प्लेटमध्ये काढूया. आता ह्या कोमट पाण्यात थोडं मीठ टाकून 2 मिनिटासाठी भिजू घालूया. याच्यात थोडं मीठ घालून भिजत ठेवलं. एकदम मऊ आणि सॉफ्ट होता त्याच्यात भिजू घालण्यानं कोमट पाण्यात. आता मेथी भाजून घेऊया. आता 2 वेळेस स्वच्छ मी मेथी निवडून धुवून घेतले. आता तेलात किंवा तुपात परतून घेऊया. त्याच पॅनमध्ये मी परतून घेत आहे.
बारीक चिरूनही टाकू शकता, मिक्सर करूनही टाकू शकता. मी मिक्सर करून टाकणार आहे, म्हणून मी काय बारीक चिरून घेतले नाही. एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचं, याचं कच्चं पण गेलं पाहिजे. तोपर्यंत कांदा थंड झाला काय बघूया, अजून गरमच आहे. होतच आलं झालं. आता थंड करूया याला. तोपर्यंत आपण हे मसाले मिक्सर करूया. मिक्सीच्या जारमध्ये टाकून बारीक करून घेत आहे. मेथी थंडी झालेली आहे, तिला आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. आता भाजीला फोडणी देऊयात. त्याच पॅनमध्ये परत तेल टाकत आहे मी. जिरा, अद्रक लसणाची पेस्ट, हळद, धन्याची पूड, मिरची पावडर, आता आपण वाटून घेतलेली कांदा मसाल्याची पेस्ट, आता चांगलं परतून घेऊयात. अजून किचन किंग मसाला टाकूयात. किचन किंग मसाला. हिरव्या भाज्यांना मीठ कमीच लागते, त्यामुळं चवीनुसार थोडंच मीठ टाकत आहे. आता फेटून घेतलेलं दही सतत हलवत राहायचं. दही टाकल्यानंतर थोडंही सोडलं तर दही फाटायची शक्यता आहे, त्यामुळं सतत हलवत राहायचं. एक वेळेस करून बघा, खूप छान भाजी होणार. याचं कडवाट कमी होण्यासाठी थोडी साखर. आता भाजी साईडनं सुटत आहे. आता आपण वाटून घेतलेला मेथीचं पेस्ट टाकूया. हे बघा, आता मस्तपैकी हे झालेली आहे. ह्याच्यात थोडं आपण मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं पाणी टाकूयात. थोडं मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी टाकत आहे, बस, जास्त नाही टाकायचं. अजून थोडी पतली पाहिजे, अजून थोडं टाकूयात.
पुरेसं झालं. आता याच्यात पनीरचे तुकडे टाकून 2 मिनटं ठेवूया. पनीरचे तुकडे टाकत आहे. आता 2 मिनटं झाकून ठेवूया. झाकून 2 मिनटं ठेवूया. तुम्हाला आवडत असेल तर मलाई टाकू शकता. मी मलाई टाकत आहे. घरच्याच दुधावरली मलाई आहे, 1 चम्मच. बस, आता गॅस बंद करूया. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.